नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत not gate. Not gate not gate विषयीची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर नॉट गेटला दोन इन दोन इनपुट्स असतात व त्याचे सेम त्याचप्रमाणे दोन आउटपुट्स आपल्याला पाहायला मिळतात. Not gate सिम्बॉलिकमध्ये आपल्याला काही अशा प्रकारे पाहायला मिळतं. हे ए आहे व हे आपला आउटपुट ए रॅश टू अशा प्रकारे आपणाला पाहायला मिळतं. जर का नॉट गेटमध्ये आपलं इनपुट झिरो असेल तर आपल्याला आउटपुट हे वन मिळणार आहे आणि जर आपलं इनपुट जर वन असेल तर आपणाला आउटपुट हे झिरो मिळणार आहे. तर हे आपण सर्किटवर कसं परफॉर्म करायचं हे आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला सर्किट डायग्राम याची बनवावी लागेल ॲज अ Transistor चा यूज करून. तर आता आपण पाहूयात की कशा प्रकारे सर्किट डायग्राम आहे. पहिल्यांदा आपण काय केलेलं आहे तर आपण त्यासाठी नाईन व्होल्टची बॅटरी घेतलेली आहे. त्यानंतर हंड्रेड ओहमचा एक रेजिस्टर आपल्याला यूज करायचा आहे. त्यानंतर आपल्याला टेन केचा एक रेजिस्टर आपल्याला यूज करायचा आहे. तसेच एक पुश बटन आपल्याला लागणार आहे. त्यानंतर आपणाला एक एल ई डी लागणार आहे व सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण Transistor च्या माध्यमातून not gate perform करणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला Transistor लागणार आहे. त्याचं नाव आहे B C five four seven C. हा एन पी एन Transistor आहे. या Transistor च्या मदतीने आपण हे Truth table परफॉर्म करून पाहणार आहोत. तर त्यासाठी आपणाला या मटेरियलच्या माध्यमातून आपल्याला एक सर्किट डायग्राम तयार करायचे, त्याआधी आपण करूयात. त्यासाठी हा आपला हंड्रेड ओहमचा रेजिस्टर आहे, ह्याला आपण आर वन असं नाव देऊयात. हा आपण कनेक्ट केला आहे आपल्या Transistor ला. तसेच या इथून आपण एक एल ई डीचं कनेक्शन काढलेलं आहे. व बेस टर्मिनलला आपण टेन केचा रेजिस्टर जोडला आहे, तो आर टू आहे आपला. त्याच्यानंतर आर टूच्या आधी आपण एक स्विच कनेक्ट केलेला आहे व स्विचला आपण या पद्धतीनं कनेक्शन देऊन बॅटरीच्या पॉझिटिव्ह टर्मिनलला कनेक्ट केलं आहे व निगेटिव्ह टर्मिनल आपण Transistor च्या इमिटरला देत आहोत व एल ई डीच्या कॅथ कॅथोडला देत आहोत. तर हा आपला बेस आहे, कलेक्टर आणि हे इमिटर आहे. तर हे सर्किटवरून आपण हे Truth table हे Truth table कसं परफॉर्म करते हे आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपणाला ब्रेडबोर्ड लागणार आहे व हे आता आपण त्याचं माउंट करत आहोत. जसं की मी सांगितल्याप्रमाणे नाईन व्होल्टची बॅटरी आहे, टेन केचा रेजिस्टर आहे, हंड्रेड ओमचा एक रेजिस्टर आहे, Transistor आहे B C five four seven C, L E D आहे व एक पुश बटन आहे. तर आपण आता माउंट करू. मित्रांनो, जसं की सर्किट डायग्रामप्रमाणे आपण हे ब्रेडबोर्डवरती माउंट करून घेतलेलं आहे. आता आपण काय करणार आहोत की ज्याप्रमाणे आपण सर्किट डायग्राम काढले त्याप्रमाणे आपण सप्लाय देणार आहोत. हे हे बघा मित्रांनो, इथं आपला एल ई डी ऑन झालेला आहे. आपण काय केलेलं आहे, ब पॉझिटिव्ह टर्मिनल हे स्विचला दिलेलं आहे व आपल्या हंड्रेड ओम रेजिस्टरला दिले आहे. तेच L E D through negative terminal होऊन पुन्हा बॅटरीच्या निगेटिव्ह टर्मिनलला गेलेलं आहे. सेम Transistor च्या बेसला आपण टेन के ओ टेन केचा रेजिस्टर लावलेला आहे व पुश बटन थ्रू त्याला आपण सप्लाय देत आहोत. तर जसं की मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला नॉट गेटचं Truth table परफॉर्म करायचं आहे. जर आपला इनपुट झिरो असेल तर आपल्याला आउटपुट वन मिळणार आहे व आपलं इनपुट वन असेल तर आपलं आउटपुट झिरो मिळणार आहे. ज्यावेळी आपण इनपुट झिरो देतो त्यावेळी आपलं आउटपुट वन मिळतं व ज्यावेळी आपण इनपुट वन देतो त्यावेळी आउटपुट झिरो आपल्याला पाहायला मिळतं. अशा प्रकारे आपल्याला not gate इथे परफॉर्म होताना पाहायला मिळत आहे. अशा प्रकारे तुम्हीही तुमच्या घरी किंवा तुमच्या आसपास असणाऱ्या इलेक्ट्रॉनिक शॉपमधून अशा प्रकारचे कॉम्पोनंट्स घेऊन हे Truth table परफॉर्म करून पहा, जेणेकरून तुम्हालाही अजून इन्फॉर्मेशन मिळून जाईल व तुम्हाला हे करणं खूप सोपं होईल. अशा व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापुढे घेऊन येत जाईन. धन्यवाद मित्रांनो.